महात्मा गांधी विद्यालय चिचाळ तर्फे मतदान जनजागृती उपक्रम. भंडारा जिल्ह्यात महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ/बारव्हा संचालित महात्मा गांधी विद्यालय चिचाळ/बारवाच्या वतीने जनतेमध्ये मतदानाविषयी जनजागृती व्हावी म्हणून मतदान जनजागृती रॅली काढून पटनाट्य सादर करण्यात आले. जनतेने मतदान यादीत नोंदणी करावी, लोकशाही टिकविण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने मतदान करावे, कोणत्याही पक्षाच्या मोहाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करावे इत्यादी मुद्द्यांवर पटनाट्य सादर करण्यात आले. हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडावा म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक विशाल फुले सर, शिक्षिका कुमारी प्रियंका भागटकर, प्रल्हाद मस्के सर, अविनाश चहानकर, कुमारी स्नेहा सोनवाने, संदीप वालदे सर, कुमारी हर्षा लोखंडे, दीपक मेश्राम, कृष्णाराम टेके, पंकज खोब्रागडे, कैलास पटले बाबूजी आदींना सहकार्य केले.
जिथे लोक राज्य करतात, लोक आपल्या मताधिकाराचा वापर करून योग्य त्या व्यक्तीला निवडून आणतात आणि त्या व्यक्तीकडे आपल्या भारत देश घडवण्याची जिम्मेदारी देतात, त्याला संधी देतात आणि तो व्यक्ती आपला भारत देशाचा विकास घडवून आणतो. तर सर्वांना माहीतच आहे की अवघ्या काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपल्या मताचा अधिकार गाजवायचा आहे, म्हणजेच आपल्या मताचा वापर करायचा आहे. त्याकरिता प्रत्येक लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती निर्माण व्हावी याकरिता आज दिनांक 28 मार्च 2024 ला महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ/बारव्हा द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालय चिचाळ/बारव्हा च्या विद्यार्थिनी आपल्या समोर एक पथनाट्य सादर करीत आहेत. तर तरी सर्व उपस्थित ग्रामवासी जनतेला माझी अशी विनंती आहे की त्यांनी शांतपणे निमूटपणे आमचा हा पथनाट्याचा कार्यक्रम बघावा आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा याकरिता सहकार्य करावे.
सर्वांना माझा नमस्कार. महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ/बारव्हा द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालय चिचाळ/बारव्हा च्या वतीने लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती व्हावी म्हणून आम्ही तुमच्या समोर एक पथनाट्य सादर करीत आहोत.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया.
अहो धनी, अहो धनी, ऐकतात का? आपली मुलगी आता 18 वर्षाची झाली, तिच्यासाठी चांगलं स्थळ बघा की. नाही नाही, तिचं लग्न करण्याचं वय नाही. ती आता 18 वर्षाची झालेली आहे, म्हणजे ती आता भारताची सुजाण नागरिक झालेली आहे. तिचं नाव तुम्ही मतदान यादीमध्ये नोंदवा आणि तिचं पुढचं शिक्षण पूर्ण होऊ द्या, त्यानंतरच तिचं लग्नाचा विचार करा.
निवडणूक आली तुमच्या दारी, निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी, 5 वर्षाची आहे वारी. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला, चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.